नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी मस्त थोडंसं ऊन पडलं होतं, वातावरण उघडलं होतं. मग आपल्या या झेंडूंना औषध मारायचं होतं, याला मारलं होतं. आपलं इथं ट्रॅक्टर आहे, त्याच्यावर ब्लोअरने औषध मारलं आपण सकाळी या फुलांना. काल तोडले, मग आज त्याच्यावर औषध मारून घेतलं सकाळी सकाळी.
वडन का तो
काय नळी मग वाढन, पण ही तूर काणी होईल ना इकडं,
हा
त्याच्यामुळे पुढं जावं लागेल. ही एक सरी खालून टाकली, पण तिकडची आली, तिकडे जावं लागेल ना मला.
हा.
त्याच्यावर बुरशी करता येतो. याच्यावर मारलं होतं आगल्या दिवशी, त्याच्यावर आलं होतं, मग त्याच्यावर मारून घेतलं. आणि त्याच्यानंतर आज पाऊस उघडला, बघा ऊन पडलं मस्त, मग औषध मारून घेतलं. कसं ऊन पडलं मस्त. आणि दोन दिवस पाऊस चालू होता, त्याच्यामुळं काही इकडे चक्करच झाला नव्हता. ते बघा सगळे फुलं तोडून झाले, आता सगळे बारीक बारीक आहे. याचे थोडे व्हायला लागले मोठे, आणि हे फुलं इतके वाढले ना, हे बघा, पण माझ्या का छातीच्या वर चालली इकडे, एकदम हाईट झाली तिची जास्त. इकडं आला आबूट मोकळं. दोन तीन दिवस सारखा पाऊस चालू होता, त्याच्यामुळे ना इकडे चक्कर जात आणि बघा या रानात आपल्याला कांदा लावायचा आहे, त्याच्यात बघा काँग्रेस केवढं झालं. आज येणार होतो वाखरायला, पण मग काय आला नाही तो बैलवाला, तो उद्याच येईल. मग बघू, ये मोठं मोठं असं उपटून घेऊ, म्हणजे बारीक बारीक राहील ती वाखरामध्ये बरोबर निघून जाईल. तिकडे आपलं रोप आहे, हे गिलके बाकी एवढं लागली बघा. अजून थोडेसे मोठे झाले का मग एखादं कॅरेट पण आपण विकायला नेऊ. त्याच्यात काय झालं, दोन तीन म्हणजे पाच सहा दिवसापूर्वी इकडे चक्करच नाही झाला ना. त्याच्यात त्या पावसाने नदीला पण पाणी आलं, मी बघितलंच नाही नेमकी. काल सकाळी चक्कर मारला, मग बघितलं. चल तुम्हाला दाखवतो. म्हणजे जवळजवळ एक एक वर्षातून पाणी आलं नदीला, मागच्या वर्षी पाणीच नव्हतं आलं. इकडं आपलं रोप आहे, हे पण मस्त झालं. इकडे नदी ना आपली, इकडं विहीर आहे, आता ते झाडे झाले त्याच्यामुळे दिसत नाही, गच्च भरली.
म्हणजे मागच्या वर्षी पाऊसच झाला त्याच्यामुळे नदीला पाणीच आलं नाही. या वर्षी पाऊस चांगला झाला त्याच्यामुळे नदीला पाणी आलं. इकडं बघा किती गवत झालं, सगळा काँग्रेसच नदीला. अजून एवढी धार नाही चालू. इथं बांधार आहे ना, मग इथं तुंबल ते पाणी. आता बघू आपण. अरे बाबा, रस्ते अवघडच आहे. हे बघा, हे बघा, तिथं बांधार आहे ना, त्याच्यामुळे असं हे तुंबत तुंबत हे सगळं असं भरत जाईल आता. आणि इकडं आपली विहीर आहे बघ, इथं नदीतली ती पार बुजली पडली. एवढं पाणी आलं अजून ते बांधार खाली जात नाही पाणी. ते बघा, झूम करून दाखवत. हां, ते बघा इथपर्यंत भरलं. अजून अजून धार नाही पडली, त्या अंग सांड नाही पडली. अजून एक मोठा पाऊस झाला तर एकदम जोरात पाणी होईल. पण भरपूर म्हणजे एक वर्षातून पाणी आलं नदी, नाही तर मागच्या वर्षी एकदम कोरडी होती. आता काही टेन्शन नाही पाण्याचं. इकडं अवघडच गवत झालं, बापरे. याच्यावर मारावं लागेल औषध, नाही तर रोटरी मारावं लागेल काहीतरी. इकडं वखरायचं आता. पण काय वापस गावत नव्हते, आज वाप आहे पण मग आवतो आला रिकामा नाही. मग याच्यातला हा मोठा मोठा काँग्रेस उपटून घेऊ, म्हणजे रोप पण लावायला आलं. इकडं आपली सीताफळ, इकडं चिंच आहे मस्त. असं मोठं मोठं काँग्रेस उपटायचं आज. तर बघू सकाळी सकाळी त्या फुलांना औषध मारून घेतलं ना. या बघा रोप, रोप बी एकदम मस्त झालं लावायला आलं. थोडंसं पावसाने खराब झालं, पण मग आता काय जेवढं आहे तेवढं लावून द्यायचं याच्यात.